sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
बौद्धिक संपदा व व्यावसायिक खटल्यातील अग्रणी श्री अमित सत्यवान जामसंडेकर यांची मुंबई उच्च न्यायालयाच्या अतिरिक्त न्यायमूर्तीपदी नियुक्ती करण्यात आली असून मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती श्री चंद्रशेखर यांनी मुंबई उच्च न्यायालय येथे एका विशेष सोहळ्यात त्यांना पदाची शपथ दिली.
देवगड तालुक्यामध्ये ज्याचं प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षण झालं असे अमितजी जामसंडेकर यांची मुंबई उच्च न्यायालयाच्या अतिरिक्त न्यायाधीशपदी नेमणूक झाली आहे. हा देवगडसाठी अभिमानाचा निश्चितपणाने क्षण आहे. त्याचबरोबर रत्नागिरी आणि sindhudurg जिल्ह्यातील प्रथम एक वकील जो उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशपदी थेटपणे निवड झाली, त्याबद्दलही आपल्या या जिल्हा जो न्यायालयीन जिल्हा आहे त्या न्यायालयीन जिल्ह्यातील सर्व लोकांसाठी हा एक अभिमानास्पद क्षण आहे. अतिशय कठोर मेहनत आणि अभ्यासवृत्तीनं आज अमितजी जामसंडेकर या पदापर्यंत पोचलेत. भविष्यात त्यांना त्या बाबतीत त्यांना भविष्यात चांगल्या संधी मिळोत अशी अपेक्षा या निमित्तानं मी व्यक्त करतो.
अमितजी जामसंडेकर हे ही व्यक्तीच अशी आहे, त्यांचं नेतृत्व, कर्तृत्व, योगदान, काम करण्याची पद्धत, प्रामाणिकपणा, जिद्द, चिकाटी, कष्ट, मेहनत या सर्व गुणांचा अवलंब करून ह्या व्यक्तीने आज तुम्ही बघताय सर्व हे शिक्षण विकास मंडळ देवगड घडण्यासाठी मगाशीच बोललो मी की रात्री एक एक वाजतासुद्धा आमच्या मॅनेजमेंटच्या सगळ्या लोकांना किंवा इथलं जे प्रशासन आहे त्या लोकांना एक एक वाजतासुद्धा फोन येतात. म्हणजे काम करण्याची जी पद्धत आहे, धडाडी जी आहे, म्हणजे लात मारून तिथं पाणी काढण्याची क्षमता या व्यक्तीच्या आहे, व्यक्तीत आहे. आणि ह्या सगळ्या गुणांमुळं ह्या व्यक्तीने आज जो काय झेंडा लावलेला आहे की आज जे काही यश मिळवलेलं आहे, कठीण परिस्थितीला, कठीण प्रसंगांना तोंड देऊन लहानपणापासून शिक्षण, मग marathi शाळा, प्राथमिक शाळा असू देत, हायस्कूल असू देत, कॉलेज असू देत, मग त्यांच्या त्यांच्या जे आता वकिलीच्या ह्याच्यात जे पुढे गेले, हे सर्व शिक्षण त्यांनी अगदी कडवी झुंज देऊन, कठोर परिश्रम घेऊन आणि सगळ्यांना विश्वासात घेऊन, असं पण नाही आहे की माझं स्वार्थ झालं पाहिजे, माझं भलं झालं पाहिजे, हे सगळं करत असताना प्रामाणिकपणाने सर्वांना, सर्व समाजाला, सर्व लोकांना, देवगडवासियांना विश्वासात घेऊन आज त्यांनी जे पादकरण केलेलं आहे आणि यश जे मिळवलेलं आहे ते त्याचं प्रामाणिकपणाचं हे फळ आहे असं मला म्हणावं लागेल. आणि तुम्हाला माहीत आहे की प्रामाणिकपणाचं फळ हे उशिरा मिळत असतं आणि चुकीच्या पद्धतीचं फळ हे लगेच मिळत असतं, पण ते टिकाऊ नसतं. आणि अशा प्रकारचे प्रामाणिकपणाचं फळ याहीपेक्षाही त्यांना आणि पुढे जायचं आहे असा त्यांचा एक ध्येय आहे, धोरण आहे. आणि हे सगळं करत असताना ही पूर्ण देवगड भूमी ही शिक्षणा दृ-, शिक्षणाच्या मार्गातून हे जे प्रवेशद्वार शिक्षणाचं आहे, या प्र-, शिक्षणाचा प्रवेशद्वार विकासात्मक दृष्टिकोनातून पुढे जावं या दृष्टिकोनातून त्या माणसाची भरपूर गोष्टी आहेत, भरपूर ध्येय आहे आणि भरपूर विचार आहेत. अशा या माणसातून हे सगळं सांभाळून सुद्धा पुढे जाऊन आपल्या यशात किंवा आपल्या ह्या मार्गात चांगल्या प्रकारे काम करून हे जे यश मिळवलेलं आहे हे आपल्या घरातली व्यक्ती आहे, आपल्या कुटुंबातली व्यक्ती आहे. आणि सगळ्यात म्हणजे ह्या जो देवगडचा किल्ला आहे, जो शिवरायांच्यापासून आज किल्ला आहे, या, या किल्ल्याच्या किल्ल्यावर जन्माला येऊन, या लाल मातीत जन्माला येऊन अशा प्रकारचं यश मिळवणं ही साधी गोष्ट नाही आहे. तर ह्या यशाला खरोखरच सलाम आणि याहीपेक्षा पुढे त्यांनी चांगल्या प्रकारचे यश मिळावं, याहीपेक्षा पुढचं यश त्यांना देवो असे श्रीदेव कुणकेश्वर चरणी मी कळकळीची विनंती करतो, प्रार्थना.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्यासोबत.